नाशिक महानगरपालिका या ठिकाणी आयुक्त खत्री मॅडम यांना प्रभाग क्रमांक 12 येथे सतत कमी दाबाच्या पाण्याच्या समस्या भासत आहेत. महत्त्वाच्या काही परिसरात नवीन पाण्याची पाईपलाईन टाकून सुद्धा पाणी येत नाही. विसेमळा, पारिजात नगर, आनंदवन कॉलनी, शिर्केमळा, येवलेमळा, कृषीनगर ट्रॅक अशा सर्वच ठिकाणी पाण्याच्या समस्या आहेत. नागरिक रोज विकत पाण्याच्या टँकर घेत आहेत. तसेच रस्त्यावरील खड्डे यामुळे होणारे ॲक्सिडेंट याची दखल पटकन घ्यावी. प्रभागाचे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. श्री प्रशांत भाऊ जाधव, श्री अशोक आहेर, श्री विनायक येवले, श्री सतीश भावे, श्री अनिकेत शिंदे, लाला येवले, संजय कातकाडे, रोशन पालवे, विक्रांत पुरोहित, श्री रंजन चिपळूणकर. या निवेदनाचं आयोजन श्री विनोद दिनकर येवले, सौ वर्षा विनोद येवले यांनी केलं. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, अतिरिक्त झगडे मॅडम, जखमी मॅडम तसेच जनतेकडून कर वसुलीची भाषा करतात, दडपशाही आणि जप्तीची भाषा करतात, दडपशाहीसाठी कारवाई करतात, पोलीस स्टेशनमध्ये सामाजिक कार्यकर्ते गुन्हे दाखल करतात का, याची जबाबदारी कोणी घ्यायची? खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे हा नागरिकांचा प्रश्न आहे. उत्तर द्या नाहीतर राजीनामे द्या, एकच मागणी आता नाशिककर करत आहेत. आपल्या प्रशासकीय कारकिर्दीत नागरिकांवर फक्त गोळीबार करण्याचे बाकी राहिलेले आहे असं मला वाटतं. आपल्या या हुकमी आणि जुलमी कार्यकर्ते यांची आशा अपेक्षा आपण पूर्ण करणार आहात असं वाटतं, असा संतापजनक सवाल नागरिक करत आहेत. BBSचे संचालक भरत गोसावी यांनी कॉलेजच्या संपूर्ण भागाची पाहणी करून परिस्थिती जाणून घेतली. आयुक्त महोदयांना विनंती करतो की या देशामध्ये आपणच कलिका आहात, दुर्गा आहात आणि तारणहारही आहात.